सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव जाहीर झाले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि कांद्याचे बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेचच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा.
चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे शेवगाव. आवक एक हजार तीस क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार सातशे रुपये. पुढची बाजार समिती आहे कल्याण. एक नंबर कांदा, आवक तीन क्विंटलची, कमीत कमी दर एकवीसशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार तीनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे शेवगाव. दोन नंबर कांदा, आवक एक हजार पाचशे क्विंटलची, कमीत कमी दर एक हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार सहाशे रुपये. पुढची बाजार समिती आहे शेवगाव. तीन नंबर कांदा, आवक नऊशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार रुपये, सर्वसाधारण दर एक हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे नागपूर. आवक दोन हजार क्विंटलची, कमीत कमी दर एक हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर एक हजार नऊशे रुपये.
तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा, आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.